नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज आपण डॉक्टर विजय पाटील यांना भेटतोय Sunact Cancer Institute, Ghodbunder Road, Thane इथे आपण भेटतोय. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. त्यांच्याबद्दल महत्वाची माहिती द्यायचं झालं तर ते एमबीबीएस आहेत, एम डी आहेत आणि डीएम सुद्धा आहेत. सोळापेक्षा जास्त वर्षांचा एक्सपिरियन्स ॲज अन ऑन्कोलॉजिस्ट त्यांच्याकडे आहे. सातशे पेक्षा जास्त पब्लिकेशन्सला त्यांनी कॉन्सेप्च्युअलाइज केलंय आणि तीस पेक्षा जास्त क्लिनिकल ट्रायल्सला प्रिन्सिपल इन्व्हेस्टर इन्व्हेस्टिगेटर म्हणून महत्वाचा वाटा सुद्धा त्यांचा आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता महत्वाचं, cancer म्हटलं तर लोकांच्या मनात एक भीती येते. cancer treatments बद्दल बरीच लोक ऐकतात, बऱ्याच गोष्टी ट्रीटमेंट्स बद्दलची माहिती त्यांना मिळत असते. आता सध्या आपल्याकडे कार टी सेल ह्याचं सध्या आपल्याकडे नवीन गोष्टी लॉन्च झालेल्या आहेत आणि कार टी सेल बद्दलची माहिती आपल्याला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची आहे. तर कार टी सेल म्हणजे नेमकं काय आणि कार टी सेल का महत्वाचं आहे?
बघा, कसं असतं, आपल्याकडं सगळ्यांना cancer झालं की फार भीती वाटते. आता जो cancer असतो, हा cancer जो आहे, आता आपण आपण तुम्ही आणि मी आहेत आणि आपले श्रोते आहेत, सगळ्यांच्या शरीरात दिवसाला एक किंवा दोन cancer होण्याची शक्यता असते.
बर.
पण आपल्या शरीरातला जो सफेद पेशी असतो तो या cancer ला मारून टाकतो. ह्याचा अर्थ कोणाच्यातही cancer होण्यासाठी सफेद पेशी फील झाल्या पाहिजेत. सफेद पेशी जर तुमच्या स्ट्रॉंग असतील, इम्युनिटी जर तुमच्या स्ट्रॉंग असतील, तर cancer होण्याची शक्यता कमी होऊन जाते.
ओके.
त्याचमुळे ज्या लोकांमध्ये इम्युन सिस्टम वीक असतो, जसं एच आय व्ही बोला, ह्यांच्यात cancer होण्याची संभावना जास्त असते.
बर.
आता ह्याचाच अर्थ हेही होतो की जर आपण आपल्या शरीरातल्या सफेद पेशींना स्ट्रॉंग केलं तर त्याने झालेल्या cancer लाही मारता आलं पाहिजे.
हम्म.
आता प्रश्न हा असतो की हा सफेद पेशी cancer ला मारत का नाही आहे? सफेद पेशीमध्ये एक घटक असतो लिम्फोसाइट नावाचं.
बर.
ह्याच्यात घटक असतात बी लिम्फोसाइट आणि टी लिम्फोसाइट नावाचे. आणि हे जे घटक आहेत ते cancer च्या कंट्रोलसाठी फार महत्वाचे असतात.
बर.
आता आपण याला ह्या प्रकारे बघूया की आपल्याकडे कुठला तरी हे आहे, एक माणूस आहे किंवा पोलीस ऑफिसर बघूया. पोलीस ऑफिसरकडे ट्रेनिंग आहे, त्याकडे स्किल आहे, त्याकडे बंदूक आहे आणि त्याला कुठल्यातरी टेररिस्टला मारायची ऑर्डर्स पण आहेत, पण तरीही तो टेररिस्टला मारू शकत नाहीये. का असावं असं? तो टेररिस्टला कदाचित मारू शकत नाहीये कारण तो टेररिस्टला ओळखू शकत नाहीये, का त्याला माहीतच नाही टेररिस्ट कुठे आहे.
ह्याच्यातलं जर ओळखू शकत नाही आहे जर असेल तर त्याला जर माहीतच नाही कोण टेररिस्ट आहे, तो मारणार तरी त्याला कसा? ह्याच प्रकारे आपला जो डब्ल्यू बी सी आहे तो cancer ला ओळखूच शकत नाही की तो cancer आहे म्हणून, आणि तो बॉडीचा पार्ट नाही आहे आणि तो ऍक्च्युली शरीराचा एक टेररिस्ट आहे असं त्याला ओळखू शकत.
बरं.
हा तो का ओळखू शकत नाही? कारण त्या cancer ने असे काही तत्व बनवलेले आहेत की हा आपला सफेद पेशी त्याला ओळखू शकत नाहीये म्हणून. आता कार्टीमध्ये चा फुल फॉर्म म्हणजे कायमेरिक अँटीजन रिसेप्टर थेरपी. आता आपण थोडं अजून डिटेलमध्ये जाऊया की एक सफेद पेशी cancer ला ओळखणार कसं? सफेद पेशीला कुणालाही ओळखण्यासाठी अँटीजन लागतो. अँटीजन म्हणजे प्रत्येकाच्या शरीरावरती युनिक अँटीजन असतात. असं आपण पोलिओ व्हायरस म्हणूया, डेंग्यू घेऊया, मलेरिया घेऊया, की कुठलाही बॅक्टेरिया, कुठलाही व्हायरस की कुठलाही जीवजंतू किंवा कुठलाही आजार, ह्याच्या शरीरावरती युनिक अँटीजन असतात. आपल्या सगळ्यांमध्ये पण असतात. हा युनिक अँटीजनना आपल्या सफेद पेशी ओळखतो आणि ओळखतो की हा शरीरातला नाही आहे. तर आपल्याला cancer चा युनिक अँटीजन जो आहे तो ओळखायला शिकवावा लागणार आहे सफेद पेशीला. आता कसं ओळखतो सफेद पेशी? जसं आपल्याकडे घरी पूर्वी अँटीना असायचे, आठवत असेल, सिग्नल येतो ना अँटीना हलवायचो आपण, तसे ऍक्च्युली ह्यांचा अँटीना असतो रिसेप्टर.
हो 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 हो.
तर डब्ल्यू बी सीचा रिसेप्टर आणि cancer चा अँटीजन हे दोघंही जेव्हा मॅच होतात तेव्हाच सफेद पेशी किंवा डब्ल्यू बी सी cancer ला ओळखू शकतो. आता हा रिसेप्टरच नाही आहे त्याला त्या अँटीजनला ओळखण्याचा. ह्याचा अर्थ आपल्याला सफेद पेशीवरती cancer चा रिसेप्टर बनवावा लागणार.
हम्म.
आणि आता नावाकडे जाऊया आपण, कायमरिक antigen receptor therapy.
Therapy.
तर ह्या थेरपीमध्ये आपण सफेद पेशींना cancer ला ओळखायला शिकवतो. कसं ओळखायला शिकवतो? cancer च्या युनिक अँटीजनला आपण सफेद पेशीला रिसेप्टर त्याच्या अगेन्स्ट बनवायला सांगतो.
ओके.
हा रिसेप्टर एकदा बनला की सफेद पेशी cancer ला cancer ओळखते आणि त्याला मारते.
बरं.
ह्या ट्रीटमेंटचं नाव आहे कायमरिक अँटीजन रिसेप्टर थेरपी. ही टेक्नॉलॉजी बेस्ड थेरपी.
बरं.
कुठल्याही आता समजा आपण हा कसा करतो, आपण आपण शरीरातला पेशंटच्या शरीरातला सफेद पेशी किंवा लिम्फोसाइट काढून घेतो.
हम्म.
या लिम्फोसाइटला आता आपल्याला रिसेप्टर बनवायचा आहे. हा रिसेप्टर आपण कसा बनवणार? हा रिसेप्टर बनवण्यासाठी आपल्याला ह्याच्या डी एन ए मध्ये ती इन्फॉर्मेशन द्यावी लागणार की तो रिसेप्टर कसा बनवायचा.
हम्म.
आता कुठलीही इन्फॉर्मेशन डी एन एला देण्यासाठी आपण आता कदाचित काही अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला समजा काही इन्फॉर्मेशन मला द्यायची, तर तुम्हाला मी पत्र लिहू शकतो, ईमेल लिहू शकतो किंवा डिजिटल व्हॉट्सअप, अरे डिजिटल किंवा हार्ड कॉपी काही द्यावी लागणार आहे. असं आपण त्याला काही हार्ड कॉपी किंवा डिजिटल काही देऊ शकत नसतो.
हम्म.
शरीरामध्ये इन्फॉर्मेशन पोहोचवण्यासाठी आपल्याला व्हायरस वापरावा लागतो.
बरं.
तर कारण मला डीएनएला इन्फॉर्मेशन पोहोचवायची आहे तर मला डीएनए व्हायरस वापरावा लागतो. हा डीएनए व्हायरस आत जातो आणि त्या सफेद पेशी डीएनए बरोबर इंटिग्रेट होतो आणि त्या त्याच व्हायरसच्या पाठीमागे तो रिसेप्टर बनवण्याची जी पद्धत आहे की त्याला बनवण्याचा जो कोड लागणार तोही मी चिपकवलेला असतो.
हम्म.
तर व्हायरस विथ तो चिपकवलेला कोड हा सफेद पेशी आत जातो आणि ही इन्फॉर्मेशन सफेद पेशीला मिळते.
बरं.
ह्या प्रकारे सडनली सफेद पेशीला रिसेप्टर बनवता येतं. आता हे असं फार जादुई वाटतं, पण मी तुम्हाला एक्झाम्पल देतो, ज्या एक्झाम्पल तुम्हाला क्लिअर होईल की हे कसं सिम्पल आहे. समजा तुम्ही एक नवीन कम्प्युटर घेतला, कम्प्युटर चांगला आहे, सीपीयू चांगला आहे, तुम्ही एक पीडीएफ फाईल उघडायचा प्रयत्न करताय, उघडत नाहीये. तुम्ही ॲडोब डाउनलोड केला, suddenly पीडीएफ फाईल उघडू लागते.
हम्म.
काही नवीन कम्प्युटरमध्ये केलं नाहीये, फक्त नवीन कोड झाले. तसंच शरीराला हा नवीन कोड कळताच त्याला रिसेप्टर बनवण्याची विधी कळते आणि हा रिसेप्टर बनतो.
बरं.
असा एक सेल बनवून फायदा होत नाही, आपल्याला असे तीस ते पन्नास लाख सेल्स बनवावे लागतात.
हम्म.
आणि हे बनवलेले सेल्स म्हणजे कायमरिक. कायमरिक म्हणजे व्हायरस आणि ह्युमनच्या मिलनाने बनवलेले, म्हणून त्याला कायमरिझम म्हणतात. कायमरिक अँटीजन म्हणजे अँटीजनच्या अगेन्स्ट बनवलेले.
ओके. हम्म.
रिसेप्टर काय बनवलं आपण? रिसेप्टर कायमरिक अँटीजन रिसेप्टर आणि ट्रीटमेंट म्हणून थेरपी.
थेरपी.
त्यामुळे त्याचा शॉर्ट फॉर्म कार टी.
बरं.
तर ही थेरपी आहे, ही आहे. हिचं महत्त्व म्हणजे कसं, जेव्हा आपण किमो देतो आपण केमिकल्स देत असतो, टार्गेट देताना आपण काहीतरी टार्गेट बघत असतो.
हम्म.
इथे ॲक्च्युली तुमच्या शरीराच्या सफेद पेशीला स्ट्रॉंग बनवलं जात आहे त्या cancer ला मारण्यासाठी. त्यामुळे ही एका प्रकारे नॅचरल थेरपीसारखी असते. तर तुमचा स्वतःचा जो सफेद पेशी आहे त्याला तुम्ही बाहेर काढताय, त्याला cancer ला ओळखायला शिकवताय आणि आत बनवताय. ह्याला आपण असंच समजूया की जनतेमधनं आपण सोळा वर्षाचे अठरा वर्षाचे मुलं मुलं घेतो, त्यांना कमांडो ट्रेनिंगसाठी पाठवतोय आणि तेच येऊन देशाचं रक्षण करतायत. त्याच प्रकारे हे त्यांची बाहेर आपण ट्रेनिंग करतोय, त्यांना रिसेप्टर बनवून शिकवतोय आणि परत शरीरात इन्फ्यूज करून आपण त्यांना हे करत आहोत, त्यांना cancer ला मारण्याची साठी सोडत आहोत.
हम्म.
या पुऱ्या ट्रीटमेंटच्या वेळेला प्रायमरी अँटीजन रिसेप्टर थेरपी म्हणतात.
अ, मंडळी, आमचा जो मेन मुद्दा होता कार टी बद्दल बोलण्याचा, त्याला अगदी सोप्या शब्दात सरांनी समजवलेला आहे. आता पुढचा महत्वाचा प्रश्न सर, लोक असं म्हणतील की ह्याचा आम्हाला काय फायदा होणार किंवा कॉमनर्सला ह्याचा कसा फायदा होणार?
सांगतो, cancer हा आहे ना, हा वाढतोय. आता जी नवीन रिपोर्ट्स आले आहेत त्याच्या प्रकारे पुढच्या दहा ते पंधरा वर्षात ॲटलिस्ट आठ ते दहा माणसांपैकी एकाला cancer होणार आहे.
बापरे! हं.
अनफॉर्च्युनेटली तर भारतात cancer हा फार कॉमन होणार आहे आणि जेव्हा हा cancer कॉमन होतो तर सगळेच cancer traditional treatment, surgery, radiation, किमोने ठीक होत नाही, काही काही फेल होतात आणि जेव्हा ते फेल होतात तेव्हा कार्टी थेरपीचा आपल्याला उपयोग होणार आहे. त्यामुळे असं तर मग म्हणा की कॉमन माणसाला काही आत्ता काही फायदा आहे का? नाही, आत्ताच्या आत्ता काही फायदा नाही आहे. पण पुढच्या काही वर्षांमध्ये जेव्हा हा cancer चा एपिडेमिक अजून वाढेल त्यावेळेला ह्याचा फायदा भरपूर होणार आहे आणि त्या एपिडेमिकची तयारी आपल्याला आजपासून करावी लागणार आहे. जेव्हा तो वाढणार तेव्हा करून फायदा नाही. हे त्याच्याच प्रकारे आहे की जर पावसाळ्यात पाणी नाही भरायचं आहे तर आपल्याला एप्रिल मे पासून नाले साफ करावे लागतील.
अगदी.
तर तेव्हा तयारी नाही केली तर मग पाणी भरणारच आहे.
हं, हं.
त्यामुळे ती तयारी आपल्याला आजपासून करावी लागणार आहे. त्यामुळे आज जरी कॉमन माणसाला याचा फायदा नाही दिसला तर दुर्भाग्यपूर्ण शाप cancer होणार कोणामध्ये? जनतेमध्येच होणार.
हं, हं.
प्रत्येकाला वाटतं की मला नाही होणार, बाजूवाल्याला होणार. पण असं तर होत नाही ना, कोणाला कोणाला तिथं होणार आणि दुर्भाग्य ज्यांना होणार त्यापैकी काही काही पेशंटचा cancer ठीक नाही होणार आणि ज्यांचा ठीक नाही होत तेव्हा ह्या ट्रीटमेंटची त्यांना गरज पडणार.
हं. बरं. आता तुम्ही जसं म्हणालात की cancer ची ट्रीटमेंट जसे कॉमन आहेत, त्याच्यानंतर अ, जी पोस्ट ट्रीटमेंट असते त्याच्यामध्ये कार्टीचा फार महत्त्वाचा वाटा असेल, राईट? सो जेव्हा एखादा व्यक्ती cancer ची ट्रीटमेंट घेऊन तुमच्याकडे येईल आणि जेव्हा कार्टीची खरंच त्याला गरज असेल, तेव्हा रिकव्हरीचे चान्सेस कसे आहेत?
आता कसं असतं, पहिलं आपल्याला समजून घ्यावं लागेल ना मग कार्टीची थेरपी आज वापरतो कुठे.
बरं.
कार्टीची थेरपी आता समजा आज माझ्याकडे कोणी पेशंट आले आणि त्यांचा cancer चं निदान आजच झालंय, त्यांच्यात आपण कार्टी थेरपी वापरत नाही.
हं, हं.
कसं असतं, जर कुठल्या स्टेजमध्ये पेशंट आहे, स्टेज वन स्टेज टूमध्ये असतील तर सर्जरी किंवा रेडिएशन करूनच काम होऊन जातं.
हं, हं.
स्टेज थ्रीमध्ये असेल तर सर्जरी किंवा रेडिएशन किंवा किमो रेडिएशन करूनच काम होऊन जातं. स्टेज फोर जे असतात किंवा पसरलेले cancer असतात, त्या cancer मध्ये आपल्या रेकमेंडेड थेरपीज असतात, जशा किमोथेरपी असेल, टार्गेटेड थेरपी, त्या पहिल्या दिल्या जातात. सोप्या असतात त्या, सहज देता येत असतात. त्या देऊन जर cancer ठीक होत नसेल तर अशा स्टँडर्ड थेरपीज एक्झॉस्ट झाल्यानंतर, एक्झॉस्ट म्हणजे संपल्यानंतर तो cancer ठीक होत नसेल तेव्हा आपल्याला कार्टी वापरावी लागते. कार्टी एका प्रकारे समजा की ब्रह्मास्त्र आहे, हे असं क-, पटकन काढायचं नसतं.
बरं. हं, हं.
जेव्हा सोप्या सोप्या गोष्टींनी काम होत असतं तेव्हा ते त्याच मार्गे करायचं असतं. म्हणजे त्यांनीही नाही होत असेल तेव्हा ह्या असल्या टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स ट्रीटमेंट आपल्याला वापरायच्या असतात.
बरं.
आता सक्सेस रेट म्हणा गेला, हा सक्सेस रेट डिपेंड करतो पेशंटच्या फिटनेसवरती, किती पसरलेला cancer आहे आणि कुठल्या टाईपचा cancer आहे.
ओके. बरं.
तसं ल्युकेमिया लिम्फोमाची जी कार्टी असते त्याचा सक्सेस रेट बऱ्यापैकी सेव्हन्टी टू एटी पर्सेंट आहे. मल्टिपल मायलोमाच्या कार्टीचा सक्सेस रेट नाईन्टी पर्सेंट आहे. आता सॉलिड ट्युमरमध्ये कार्टी नवीन आलेली आहे, अजून काही काही ठिकाणी एक्सपेरिमेंटल आहे, काही काही ठिकाणी अप्रुव्हल झालेले आहेत. काही काही टी सी आर थेरपीचे आणि टिलचे मेलानोमा नावाच्या आजारात अप्रुव्हल आलं आहे, सार्कोमा नावाच्या आजारात अप्रुव्हल आहे. आणि सक्सेस रेट व्हेरी करणार वीस टक्क्यापासून ते सात ते सत्तर टक्क्यापर्यंत, डिपेंडिंग आपण कुठल्या टाईपचा cancer आहे, किती पसरलेला आहे आणि कुठल्या म्युटेशन आहेत पेशंटमध्ये. ते भरपूर स्पेसिफिक टाईपच्या ट्रीटमेंट असतात. असं म्हणजे नाही आहे की एक आहे, तर एक्झाम्पल देतो, म्हणजे जर तुम्ही विचारलात की किती टक्के मुलं कॉलेजमध्ये पास होतात, तर तुम्ही म्हणाल की आर्ट्सची पासिंग वेगळी आहे, कॉमर्सची पासिंग वेगळी आहे, सायन्सची पासिंग वेगळी आहे आणि अजून पुढे गेलं की केमिस्ट्रीची वेगळी.
हो.
तर तो प्रत्येक कॅन्सरप्रमाणे स्टेजप्रमाणे वेगवेगळी होते.
बरं. आता जसं तुम्ही म्हणालात की प्रत्येक cancer च्या ट्रीटमेंट्स नंतर ती गोष्ट ठरते, तर अ, कोणकोणते आजार आहेत किंवा म्हणजे कोणकोणते असे पर्टिक्युलर आजार आहेत की ते कार्टीने बरे होऊ शकतात?
हां, आता अं, अं, काही स्पेसिफिक टाईपचे लिम्फोमा असतात जे सी डी नाईन्टीन पॉझिटिव्ह आहेत, ल्युकिमिया जे सी डी नाईन्टीन पॉझिटिव्ह आहेत, अं, आपले मल्टिपल मायलोमा जे असतात ते, त्याशिवाय मेलानोमा नावाचा आजार आहे, टी सी आर थेरपी आहे, त्याशिवाय सार्कोमा आहेत जे T C T C R थेरपीने ठीक होऊ शकतात. त्याशिवाय का हे ह्या सगळ्यांना एफ डी अप्रुव्हल पण मिळालेलं आहे.
बरं.
आता नवीन नवीन याच्यात येत आहेत की काही काही स्पेसिफिक जिथे क्लॉडिन एटीन पॉईंट टू नावाचं कार्टी आहे, हर टूची कार्टी आहे किंवा जी पी सी थ्रीची कार्टी आहे, P S M A CAR-T आहे, सी ई ए कार्टी आहे, अशा खूप साऱ्या कार्टी आहेत त्यांचे खूप एक्साइटिंग रिझल्ट्स येत आहेत. त्याशिवाय केरासचं टी सी आर थेरपी आहे, पी फिफ्टीचं टी सी आर थेरपी आहे, हे प्रत्येक म्युटेशनसाठी वेगवेगळ्या असतात, त्याचेही खूप एक्साइटिंग रिझल्ट्स येत आहेत. तर आपण हे म्हणूया की जसं जसं जसा तसा हा इंटरव्ह्यू आपण सहा महिन्यानंतर घेतला तर मी तुम्हाला अजून चार नवीन थेरपी सांगू शकेन.
अगदी.
असा हा ही लिस्ट वाढत चाललेली आहे.
बरं. आणि अ, बऱ्याच जणांचं असं असतं ना की आम्ही ट्रीटमेंट घेऊ खरं, पण ह्याचे काही साईड इफेक्ट्स तर नाही होणार ना?
हम्म. नाही, कार्टी ही जसं मी सांगितलं ह्या ट्रीटमेंटचे साईड इफेक्ट असतात.
ओके.
ही ट्रीटमेंट अशी नाही आहे की म्हणून मी सांगितलं की जेव्हा सिम्पल किमो किंवा सिम्पल इम्युनोथेरपीने काम होत असेल तेव्हा कार्टीच्या ह्याच्यात नाही जायचं असतं.
बरं.
कार्टीमध्ये साईड इफेक्ट्स होतात. कार्टीमध्ये कसं असतं की पेशंटचं ॲडमिशन जवळपास एकवीस ते अठ्ठावीस दिवसाचं असतं.
ओके.
हे कार्टी इन्फ्युजन द्यायच्यापूर्वी आपल्याला लिम्फोडिप्लेशन नावाची किमोथेरपी द्यावी लागते, त्याचे साईड त्या त्या किमोचे साईड इफेक्ट होतात. कार्टी दिल्यानंतर त्याचे प्रामुख्याने सायटोकाइन रिलीज सिंड्रोम, ताप येणे, ब्लड प्रेशर कमी होणे, ऑक्सिजनेशन कमी होणे, थकवा येणे, ट्युमर लायसिस सिंड्रोम म्हणजे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होणे, किडनीला थोडा दगा होणे, त्याचशिवाय न्यूरोलॉजिकल साईड इफेक्टही असतात.
इन्फेक्शनही होऊ शकतात. असे कार्टीचे बऱ्यापैकी साईड इफेक्ट असतात. त्यामुळे कार्टी ही ट्रीटमेंट अशी नाही आहे की कुठेही आपण करू शकतो. कार्टी ट्रीटमेंट ही अशी आहे जिकडे ज्या टीमने भरपूर कार्टी केलेल्या असतात, पुरा सेटअप असतो, एक isolation room, G M P facilities, HEPA filter room, अशा सेटअपमध्येच एक्सपिरियन्स टीमबरोबर ह्या ट्रीटमेंट करायच्या असतात. कारण ह्याच्यात साईड इफेक्ट होण्याची शक्यता जास्त असते आणि टीमला एक्सपिरियन्स असला पाहिजे या साईड इफेक्टना ओव्हरकम करण्यासाठी.
राईट. बरं, आणि आपल्याकडे सनॅक्ट cancer इन्स्टिट्यूटमध्ये या सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत?
सगळ्या Sunact cancer institute advance cancer थेरपीसाठीच आहे. नॉर्मली आपण हॉस्पिटल बनवतो तेव्हा आपण बघतो की गर्भवतींचं पण काम होईल, cancer चे पण पेशंट येतील, हृदयरोगाचे पण पेशंट येतील, किडनीचे पण पेशंट येतील, छातीचे पण पेशंट येतील, असं सगळ्यांसाठी बनवतं. Sunact cancer institute advance cancer थेरपीसाठीच बनवलेले आहे.
Specifically.
Specifically specifically CAR T, T C R, transplant, T I L, gamma delta therapy आणि पुढे जाऊन जीन थेरपी असल्या ट्रीटमेंटसाठीच हे बनवलेलं आहे.
Thank you so much sir, तुम्ही इतकी छान माहिती दिली. आणि अ, मंडळी, तुम्हाला सनॅक्ट cancer इन्स्टिट्यूट अ, मध्ये येऊन काही अ, जर एन्क्वायरीज असतील तर स्क्रीनवर मी नंबर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. डॉक्टर विजय पाटील सरांनी आपल्याला खूप छान वेळ दिला आणि कार टी सेल थेरपीबद्दलची खूप महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल खूप खूप thank you sir, तुम्ही इतकी छान माहिती दिली त्याबद्दल. आणि मंडळी, तुम्हाला जर इथे व्हिजिट करायचं असेल तर सन ॲक्ट cancer इन्स्टिट्यूट गुगलवरती टाकलं तर घोडबंदर रोड, ठाणे इथला तुम्हाला ॲड्रेस इझिली सापडू शकताय. एन्क्वायरीसाठी नंबर मी स्क्रीनवर देते. Thank you so much for watching this video.